नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगट येथे उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिवस उत्साहात साजरा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. दिनांक एकवीस रोजी दहावा आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साह वातावरणामध्ये मुगट येथे विविध ठिकाणी संपन्न झाला. मुगट प्राथमिक आरोग्य केंद्रात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कासाळीकर यांनी
आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय जागतिक आरोग्य दिन यानिमित्त सर्व जनतेसाठी आरोग्यदायी राहण्यासाठी, आपलं आरोग्य सुरक्षित व अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी योगाचा अवलंब करावा. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
योगा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर अनिल कोपुलवार, वैद्यकीय अधिकारी doctor Ashwini Gavai, doctor Shubhangi Kale, doctor Shilpa Bhise, doctor Kasture, doctor Kalyankar, doctor Umate, Shri Salve, Wadje, Hube, Shrimati Kesale व सर्व आरोग्य कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मुगट येथील जी के इंग्लिश स्कूलमध्ये लहान बालकांनी या योगा दिवसात आपला उत्साहपूर्ण सहभाग या ठिकाणी नोंदवला. शाळेच्या प्रांगणामध्ये उत्साहपूर्ण विद्यार्थ्यांनी यात सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत शालेय शिक्षकांनी सुद्धा यात सहभागी होऊन योगा दिवस शाळेत उत्साहात साजरा केला. मुगट येथील जिल्हा परिषद शाळेत सुद्धा योगा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थी या योगा दिवस साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते.